नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत सारंगने ऐश्वर्या नाव ठेवल्यामुळे सगळेजण आनंदी होतात आणि मग तो सांगतो, खरं तर मला हे नाव वहिनींनीच ठेवायला सांगितलं, मुलीची ओळख असते तिचं स्वतःचं नाव, ते बदलू नका असंही सांगितलं. तेव्हा कौतुकाने ऐश्वर्या म्हणते, thank you हा वहिनी, तुम्ही चांगली माहिती दिली. इकडे सौमित्र पळून गेलेला असतो अवंतिकासोबत. जाताना त्याला गाडीत त्रास होतो, बाहेर येतो, वॉमिटिंग होते. मग त्याला अवंतिका विचारू लागते, काय झालं आहे, माझ्याशी नीट बोलतोस का? तेव्हा तो सांगतो, टेन्शनमुळे बहुतेक हे सगळं तब्येत बिघडत आहे, पण आत्तापर्यंत जे काय झालं ते मी कोणाला काहीही सांगणार नाही, मला विचारण्याचा प्रयत्नही करू नको, कारण जे घडले ते आता मी विसरण्याचा प्रयत्न करणार आहे, पुन्हा पुन्हा ते बोलायचं नाही. अवंतिकाने खूप खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न केला, पण तरीही सौमित्र काही तिला कबूल झालेला नाही की, आणि ती म्हणते पोलिसांकडे जाऊ तक्रार करायला, त्यालाही तो नकार देतो, आपण निघून जाऊया इथून असं बोलत तिला घेऊन जातो. इकडे छान नाव ठेवलं आहे, तिला साखर भरव अशी आईची ऑर्डर सारंगला येते. मग ती सारंग तिला साखर भरवतो. मग सगळ्यांना गोड नावाची साखर वाटायला सुरुवात करतात आणि शेवटी जानकीपर्यंत आल्यानंतर जानकी म्हणते मलाही दे आणि हात पुढे करते. लगेच तिच्याकडे रागारागाने पाहत ऐश्वर्या ती साखरेची वाटी खाली सांडवून देते आणि सगळेजण तिच्याकडे बघू लागतात, हे काय अपशकुनावर अपशकुन चालले. सारंग तिची बाजू सावरत लगेच सांगतो की बाबा माझा धक्का लागल्याने त्यांच्याकडनंही पडली. आता हे सगळं जानकीच्या लक्षात आलेलं असतं की काहीतरी हिच्या मनात शिजतंय नक्की, खूप रागाने माझ्याकडे बघते. इकडे सयाजीराव खूप टेन्शनमध्ये आहे, त्यांना ती व्यक्ती शोधून काढायची आहे जिने सौमित्राला पळवलेलं आहे. कावेरी ते त्यांना विचारते, तुम्ही एवढं टेन्शनमध्ये काय आहे, काय झाले, मला सविस्तर सांगाल का? तेव्हा सयाजीराव गरजून सांगतात की माझ्या मुलीला ना आवडत्या मुलाशी लग्न करायला लावलं, आम्ही सौमित्राला पकडून आणलं होतं, आपल्या आउट हाऊसमध्ये लपवूनही ठेवलं होतं, पण कुठल्या तरी दगाबाज व्यक्तीने त्याला सोडवलेलं आहे, ती घरचाच कोणीतरी असावा असाही डाऊट आहे. तेव्हा कावेरीबाईंना तो विचारतो, तुम्ही कुठे होतात, तुम्हाला काही माहिती आहे का? काय कावेरीबाईला घाम फुटतो, जर यांना कळलं तर माझा जीवच घेतील. तर तो म्हणतो, जर तुम्ही हे सगळं केलेलं असेल, मला जर कळलं तर मी आत्ताच्या आता तुम्हाला गाडीतून ढकलवून लावेल. तेव्हा कावेरी म्हणते, मला काहीही माहीत नाही, तुमच्याकडनं इतक्यातच कळलं. इकडे छानसे लग्न झाल्यानंतरचे खेळायचे खेळ सुरू होतात. ओवी आणि शर्वरी त्यांना सांगतात की ह्या दुधामध्ये जी अंगठी सापडेल त्याचेच या घरावर राज्य चालेल. मग सारंग अंगठी शोधू लागतो. सारंगला भेटलेली पाहून त्याचा चेहरा खुलतो. लगेच त्याला नखाने चिमटा काढत ऐश्वर्याने ती अंगठी स्वतःकडे घेतली. त्याला सगळेजण विचारतात की काय झालं, पण तो कुणालाही सांगत नाही. इथेही त्याने ऐश्वर्याची चूक लपवली. ऐश्वर्या म्हणते, आता माझंच राज्य ह्या घरावर चालेल, कारण अंगठी तर मला मिळाली आहे. नानासाहेब सांगतात, आपला खानदानी हार आहे तो तू नवीन सुनबाईंना दे, आपल्या घराची परंपरा आहे की हा हार सगळ्या सुनांकडे असावा. मग जानकी तो हार ऐश्वर्याला द्यायला येते. ऐश्वर्याला ती सांगते, ह्या माळेत जसे दोऱ्यात धाग्यात कसे मोती ओवलेले आहेत तसे आपल्या रणदिवेंच्या घराण्याचे हे सगळे मोती. तू त्याचा धागा व्हायचा आणि प्रत्येक मोतीला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जोडून ठेवायचं. तेव्हा ऐश्वर्या उर्मटपणे म्हणते की मी असले हार वापरत नाही, मला नको हे. तेव्हा ती म्हणते, तुला नको असेल तर पण तू जपून तर ठेवू शकते ना. तेव्हा ती तिच्या हातात तो हार देते आणि मग ती कचकटून तो हार दाबू लागते. इकडे सगळेजण आपल्या आपल्या रूममध्ये जातात. ऋषिकेश नोकरांना पैसे वाटायला देतात. लग्न सुखरूप पार पडलं. तो जानकीला म्हणतो, तुझा चेहरा खूप उतरलेला दिसतोय, आता तर सगळं टेन्शन संपलं, सौमित्रही सुखरूप आहे, लग्नही झालं. तेव्हा ती म्हणते, टेन्शन संपलं नाही, आत्ता कुठे सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहिलं नाही ऐश्वर्याच्या चेहऱ्याकडे? तिला अजिबात ह्या लग्नात इंटरेस्ट दिसत नाही. तिने काहीतरी उद्देश तिच्या मनात ठेवलेला दिसतोय मला. मापही तिने असं ओलांडलं जणू काही तिने घरच उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण माझं सोन्यासारखं घर मी काही तिला उद्ध्वस्त करू देणार नाही. दुसऱ्या दिवशी नवीन नवरीने स्वयंपाक करायचा, तू तिच्यावरती तुझी छत्रछाया राहू दे, असं सगळं सुमित्रा सांगते जानकीला. जानकी म्हणते, मी लाख शिकवेल हो, पण तिने शिकण्याची इच्छा तर दाखवली पाहिजे. दुसऱ्या दिवशी नवीन नवरीने पहिलीच चाल खेळली. जेवणात अशी काहीतरी गोष्ट टाकली ज्याच्यामुळे सुमित्राला ॲलर्जी होते आणि ती चक्कर येऊन पडते. आता हिचे नवीन नवीन खेळ काय रंग रंगवत आहे, सारंगने लपवलेल्या ऐश्वर्याच्या खऱ्या चेहऱ्याचा कधी रंग खूपच रंजक ठरणार. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.